नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात रेसिपीला. पहा, भाज्या मी अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. त्यांचं प्रमाण सांगते तुम्हाला. फ्लावर घेतलेला आहे मी अर्धा किलो. त्याच्यानंतर मी सिमला मिर्च घेतलेली आहे आतपाव, कारण ती सिमला मिर्च जी आहे ती आपले कधी कधी कडू निघण्याची शक्यता असते, म्हणून तिचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं. आणि फरसबी आतपाव घेतलेली आहे. मी तुम्हाला भाज्या दाखवलेल्या आहेत कशा प्रकारे मी अगदी त्यांना बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि याच्यामध्येच आपण बटाटासुद्धा टाकणार आहोत साल काढलेला, आणि त्याच्यानंतर बीट टाकणार आहोत. तर नॅचरल कलर यावा पावभाजीला म्हणून आता मी बटाट्याचे साल आणि बीटचे साल काढून घेते. आणि इकडे एकीकडे आपण मटार जो आहे तो अगदी थोडंसं पाणी घालून एक शिट्टी देऊन घेणार आहोत. आणि नंतर बटाटा जो आहे तो मी आता कापून घेतलेला आहे आणि तो कुकरमध्ये टाकते. त्याच्यानंतर बीटसुद्धा, आणि उगाच एक ग्लास पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि कुकरच्या 2 शिट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 2 तिकडे शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी बेसिक तयारी करून घेते. पहा, चॉपर घेतलेला आहे इथे मी, आणि चॉपरमध्ये 2 कांदे आणि मी 2च टोमॅटो घेतलेत. तुम्हाला आणखीन हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि अशा प्रकारे अगदी बारीक आपल्याला कांदा चॉप करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर टोमॅटोसुद्धा. बटाट्याचं प्रमाण सांगायचं राहिलेलं आहे. बटाटा मी अर्धा किलो घेतला होता आणि एक मोठा बीट घेतलेला आहे. बीट तुम्ही अर्धा वापरला तरी चालणार आहे. पहा, आता कुकरचं मी झाकण काढलेलं आहे आणि पावभाजीचं जे स्मॅशर आहे त्याच्यानेच मी पावभाजी कुकरमध्येच बारीक करून घेत आहे. म्हणजे आपल्याला जास्त भांडी माखवायला नको. खरं तर पावभाजी बनवायचं म्हणजे खूप जास्त भांडी निघतात, पण आपण इथे अगदी कमी भांडी वापरलेली आहेत. तर मटार जो आपण शिजवून घेतलेला आहे तो सुद्धा मी याच्यामध्ये स्मॅश करून घेणार आहे. आणि थोडासा मटार जो आहे तो आपण अख्खा टाकणार आहोत. 2 छोट्या पल्या आपण तेल टाकलेले आहेत. कढई आपली गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारण 30 ग्रॅम बटर टाकायचं आहे फोडणीला. म्हणजे तेल आणि बटरची फोडणी आपण देणार आहोत. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर जो बारीक केलेला कांदा होता तो आपण परतून घेणार आहोत छानपैकी. आणि तो थोडासा ब्राऊन कलर त्याला आला की नंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आणि टोमॅटोसुद्धा छानपैकी अगदी स्मूथ होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला की आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे साधारण आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ती पण छानपैकी आपण शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पहा, आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. 2 चमचे आपल्याला तिखट टाकायचे आणि 3-3.5 चमचे आपण पावभाजी मसाला घेतलेला आहे.
मसाल्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि जी आपण भाजी स्मॅश केलेली होती ती संपूर्ण भाजी आपण फोडणीमध्ये टाकून घेतलेली आहे. थोडी मटार जी आपण बाजूला केलेली होती तीसुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मटार छान दिसते, म्हणजे थोडंसं कलर कॉम्बिनेशन छान दिसतं रेड आणि ग्रीनचं. आता आपण याला थोडंसं परतून घेतलेलं आहे. किती छान कलर दिसतंय बघा. आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर परत आपण थोडासा वरून साधारण एखाद चमचा पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्याने भाजी आणखीन छान वाटते आपल्याला खायला. आणि मस्त की परतून घेऊयात. मला थोडी भाजी घट्ट वाटत होती म्हणून मी थंड पाणी टाकलेलं आहे वरून, अगदी अर्धा ग्लास टाकलेला आहे. म्हणजे आपल्याला पावभाजी साधारण कशी हवी आहे, थोडी घट्ट हवी आहे की पातळ हवी आहे, त्यानुसार आपण पाणी कमी जास्त टाकू शकतो. आता एक 5 ते 10 मिनटं मी छानपैकी वाफ काढून घेतलेली आहे. आणि थोडंसं आपल्याला आत्ताच म्हणाले तसं की घट्ट किंवा तुम्हाला थोडी ओलसर पावभाजी हवी असेल तसं तुम्ही ती करून घेऊ शकता. आणि झालं, रेडी झाली आपली पावभाजी छानपैकी. तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर अशा प्रकारची झटपट पावभाजी बनवून तुम्ही तुमचं 31st साजरं करू शकता. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे शाकाहारी खाणाऱ्यांचं प्रमाण जास्त असेल, त्यांच्यासाठी मी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी पावभाजीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत Bye-Bye. आणि माझी रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last 2 weeks just grinning. Trying to work you out is killing. Ever since our hearts been missing.